अभिष्ट चिंतन शिवसेनेचे मुलूक मैदान तोफ आपला माणूस दक्षिण Mumbai चे शिवसेना उद्धव balasahebthakre कार्यसम्राट खासदार माननीय केंद्रीय मंत्री प्रवक्ते भारतीय कामगार सेनेचे अध्यक्ष श्री अरविंदभाई सावंत यांचा नायगाव वडाळा विधानसभा क्षेत्राच्या वतीने वाढदिवस निमित्त यांच्या शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. नायगाव वडाळा विधानसभेचे सहनिरीक्षक व शिवशाही प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री सुरेश गणपत काळे, शाखा क्रमांक 202 चे माजी शाखा प्रमुख श्री राजन आबिटकर, उपशाखा प्रमुख श्री चंद्रकांत वापिलकर, दत्ता बर्गे, विनोद भोपळे, प्रवीण पाटील, परशुराम नावले, ज्येष्ठ शिवसैनिक बांगेलाल शर्मा, शिव आरोग्य सेना समन्वयक श्री मानाजी परब आदी शिवसैनिकांसमवेत भेट देऊन सत्कार करून निरोगी व दीर्घ आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. अजिंक्य महाराष्ट्र न्यूज सोबत ठाणे जिल्हा प्रतिनिधी श्री दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन श्री गणेश दळवी.